नमस्कार. तीनशे सत्तरावं कलम हटवल्यापासून जम्मू काश्मीर विधानसभेच्या निवडणुका कधी होणार याची उत्सुकता ही लोकांना सगळ्यांना लागून राहिली होती. जम तीनशे सत्तरावं कलम हटलं, लडाख वेगळं राज्य झालं, जम्मू काश्मीर वेगळं राज्य झालं आणि दोन्ही राज्य ही केंद्रशासित झाली. आणि आता जम्मू काश्मीर विधानसभेच्या निवडणुकांच्या तारखा घोषित झालेल्या आहेत. अठरा सप्टेंबर ते एक ऑक्टोबर या कालावधीमध्ये त्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांमध्ये एकूण मतदारांची संख्या ही एक कोटीच्या आसपास आहे. काश्मीरच्या खोऱ्यामधील मतदारांची मतदारसंघांची संख्या ही सत्तेचाळीस आहे. जम्मू विभागामध्ये त्रेचाळीस मतदारसंघ आहेत. असे मिळून हे नव्वद मतदारसंघ होतात. चोवीस मतदारसंघ हे पाकव्याप्त काश्मीरसाठी वेगळे राखून ठेवलेले आहेत. त्यामुळे एकूण एकशे चौदा मतदारसंघांची किंवा एकशे चौदा सीटची ही विधानसभा असणार आहे. आत्ता तिथे नव्वद मतदान संघांमध्ये मतदान होणार आहे. ह्या सगळ्यामध्ये आत्ता सर्वच पक्ष तिथे मुख्यतः निवडणुकीच्या रिंगणामध्ये चार मुख्य पक्ष असणार आहेत. Bharatiya Janata party, national conference, Congress आणि मेहबूबा मुफ्तींची पी डी पी. या सगळ्यामध्ये मेहबूबा मुफ्तींच्या पी डी पीची स्थिती ही आत्ताच्या घडीला मोठी घट कठीण आहे असं दिसतं. हे मी म्हणण्याचं कारण आहे, मागच्या लोकसभा निवडणुकीचे जर आपण निकाल आणि टक्केवारी पाहिली तर हे सहज लक्षात येईल. जम्मू काश्मीरमध्ये लोकसभेच्या एकूण पाच जागा आहेत. पाच जागांपैकी भारतीय जनता पक्षानं तीन जागांवर निवडणूक लढवली आणि दोन जागी ते निवडून आले. नॅशनल कॉन्फरन्सनी तीन सीट लढवल्या, तेही दोन जागा घेऊन आले. काँग्रेस दोन जागांवर त्यांनी निवडणूक लढवली पण त्यांचे दोन्ही उमेदवार हरले. आणि पी डी पीने देखील तीन ठिकाणी उमेदवार उभे केले आणि एकही निवडून नाही आला. त्यामुळे पाच मतदारसंघांपैकी दोन मत मतदारसंघ गेले भाजपकडे, दोन गेले नॅशनल कॉन्फरन्सकडे आणि एका मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार निवडून आलेला आहे. ही झाली सीटची संख्या. मतदानाची टक्केवारी पाहिली तर भारतीय जनता पक्षाला चोवीस पूर्णांक पन्नास दशमांश टक्के एवढं मतदान झालेलं आहे.
नॅशनल कॉन्फरन्सला साडे बावीस टक्के मतदान झालेलं आहे, काँग्रेसला एकोणीस टक्के मतदान झालेलं आहे आणि पी डी पीला सगळ्यांपेक्षा कमी, काँग्रेसपेक्षा सुद्धा अकरा टक्के कमी, फक्त आठ टक्के मतदान पी डी पीला झालेलं आहे. त्यामुळे चोवीस टक्क्यावर भाजप, बावीस टक्क्यावर नॅशनल कॉन्फरन्स, एकोणीस टक्क्यांवर काँग्रेस आणि आठ टक्क्यांवर पी डी पी अशी त्यांची स्थिती आहे. काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्सची युती होऊ घातलेली आहे आणि त्या युतीमध्ये ते एकत्र आता जागा वाटप वगैरे त्यांच्या पद्धतीने ते करतील. भारतीय जनता पक्ष एकट्याने निवडणूक लढवणार आहे, ते कोणाशीही युती करणार नाहीत. पी डी पीची स्थिती देखील अशीच आहे, त्यांना कोणी युतीत घेत नाही ही त्यांची खरी अडचण आहे. सुरुवातीलाच मेहबूबा मुफ्तीने म्हटलं आम्ही नव्वदच्या नव्वद मतदारसंघामध्ये उमेदवार उभे करणार, कोणी दाद दिली नाही. मग त्यांनी काही मतदारसंघांचे उमेदवार घोषित देखील करून टाकले, तरीही दाद दिली नाही. मग त्यांनी वेगळी भूमिका घेतली, त्यांनी दोन तीन मागण्या पुढे केल्या. त्यातली एक मागणी त्यांनी केली की जमाते इस्लामीवर असलेली बंदी ही उठवली गेली पाहिजे. आता जमाते इस्लामीवर बंदी घातलेली आहे केंद्र सरकारनं, उठवायची तर ते केंद्र सरकारच उठवू शकतं, राज्य सरकारला ते अधिकारच नाहीत. त्यातून हे जे राज्य सरकार बनणार आहे हे केंद्रशासित प्रदेशाचं सरकार असणार आहे, त्यामुळे त्यांचे अधिकार आणखीन सीमित आहेत. ह्या मागणीला जो पाठिंबा देईल त्याच्याशी आम्ही युती करू, त्याला आम्ही त्याचा जागांचा आम्ही विचार करू. दुसरी मागणी तिने केलेली आहे की across the border trade routes, म्हणजे पाकव्याप्त काश्मीर आणि इकडचं काश्मीर यांच्यामधले ट्रेड रूट्स ओपन करा, रस्ते वगैरे खुले करा, म्हणजे मालाची वाहतूक होईल, व्यापार होऊ शकेल. आता across the border trade routes उघडे करायचे का नाही करायचे हा पुन्हा केंद्र सरकारचा विषय आहे, तो राज्य सरकारचा विषयच नाही आहे. तरी या बाईसाहेब अशा प्रकारची मागणी करतायत आणि मग म्हणतात आमच्या मागण्यांना जो पाठिंबा दिला ह्या नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसच्या युतीनं जर आमच्या मागण्यांना पाठिंबा दिला तर नव्वदच्या नव्वद सीट आम्ही त्यांच्यासाठी सोडू, म्हणजे आम्ही नव्वद सीटवर उमेदवार उभे करू, इथपासून ते आमच्या मागण्या जर मान्य केलं तर नव्वदच्या नव्वद सीट सोडू. याचा अर्थ मेहबूबा मुफ्ती हे काय भूमिका घ्यायची आणि इलेक्शनची रणनीती काय करायची या संबंधी पूर्णपणे गोंधळलेले आहेत, एकट्या पडलेले आहेत, त्यांच्यासोबत कोणीही नाही. ही त्या पी डी पीची स्थिती आहे.
काँग्रेसची पंचायत वेगळ्या पद्धतीने होणार आहे. आरक्षणासंबंधात भूमिका काय घ्यायची? नॅशनल कॉन्फरन्सनी पुन्हा तीनशे सत्तर कलम पुन्हा आणण्याची मागणी केलेली आहे. राज्य सरकार तर ते करूच शकत नाही, संसदेमध्ये होणार आणि मोदी सरकार आहे तोपर्यंत ते तीनशे सत्तर पुन्हा येण्याची सुतराम शक्यता नाही. तीनशे सत्तरावं कलम हटल्यामुळे केंद्राने ज्या ज्या अनेक जातींना आरक्षण दिलेलं आहे त्या जातींना जम्मू काश्मीरमध्ये देखील आरक्षण मिळालेलं आहे. मग दलितांना मिळालेलं आहे, बाकरवालना मिळालेलं आहे, गुज्जरांना मिळालेलं आहे, पहाडी जनजातींना आरक्षण मिळालेलं आहे. नॅशनल कॉन्फरन्सने म्हटलेलं आहे ही सगळी आरक्षणं आम्ही रद्द करणार. पण मग काँग्रेस काय भूमिका घेणार? मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही आरक्षणाचं रक्षण करणार असा मोठा प्रचार केला. भाजप आरक्षणाच्या विरोधात आहे असा देखील मोठा प्रचार केला, त्याचा फटकाही भाजपला बसलेला आहे. पण मग आता मात्र ते आरक्षण रद्द करणार असं म्हणणाऱ्या पक्षाबरोबर युती करतायत. <clears throat> म्हणजे उद्या जर धरून चला यांचं सरकार सत्तेवर आलं तर एक पक्ष आरक्षण रद्द करणार म्हणणार, दुसरा पक्ष आरक्षण रद्द करू नका म्हणणार. काँग्रेसची भूमिका नेमकी यातली काय आहे? आरक्षण रद्द करायचं का आरक्षण ठेवायचं? राहुल गांधी संसदेमध्ये देखील केंद्राच्या सगळ्या ब्युरोक्रसीमध्ये एस सी किती, एस टी किती, ओबीसी किती असा प्रश्न उपस्थित करतात. जे बजेट तयार केलं ते तयार करणाऱ्यांमध्ये एस सी किती, एस टी किती, ओबीसी किती असा प्रश्न उपस्थित करतात. संसदेमध्ये त्यांनी हे प्रश्न उपस्थित केले. आत्ता सुद्धा ते सगळीकडे S C, S T, O B C यांच्या आरक्षणाचा संरक्षण करता जणू काही ते स्वतःच आहेत अशा प्रकारची एक हवा निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. आणि मग जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्स आरक्षण रद्द करणार म्हणतायत, मग राहुल गांधींची आणि काँग्रेसची काय भूमिका असणार? त्यांना लवकर ठरवावं लागेल. इकडे आड इकडे विहीर अशी त्यांची स्थिती आहे. त्यांची सुद्धा ही परीक्षा आहे, बघू ते काय करतात. निवडणुकीचा आत्ता सुरुवात आहे, मोर्चे बांधणी सगळ्या पक्षांची सुरू आहे. हळूहळू निवडणुकीची रणधुमाळी सुरू होईल, प्रचार होईल, जागांचं वाटप होईल त्याच्या आधी. त्यामुळे पुढे काय होत आहे हे मोठं बघण्यासारखं राहील, त्याच्यावर लक्ष देण्यासारखं राहील. देखो आगे आगे क्या होता है अशी आत्ताची परिस्थिती आहे. हे सगळं जर पाहायचं असेल, याच्यावरचं विश्लेषण वेळोवेळी ऐकायचं असेल तर चॅनेल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा, ही विनंती. धन्यवाद.